वकील दाम्पत्याचं अपहरण करून निर्घृण खून, दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात तर दोन आरोपी पसार. बेपत्ता झालेल्या वकील दाम्पत्याचे दगड बांधलेले मृतदेह विहिरीत मिळून आले. अवघ्या 20,000 रुपये फीवरून पक्षकारानं वकील दाम्पत्याची निर्घृण हत्या केल्याची चर्चा. संशयित म्हणून पकडलेले दोघे सराईत गुन्हेगार असल्यानं खुनाचा मास्टरमाइंड कोण याचा शोध घेणं पोलिसांसमोर आव्हान. पक्षकार व वकील यांच्यात अवघ्या 20,000 रुपयांच्या फीवरून वाद निर्माण होऊन पक्षकारानं वकील पती पत्नीचा खून करून मृतदेह उंबरे येथील एका विहिरीत टाकून दिले. राहुरी तालुक्यात काल दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी घडलेल्या दुहेरी हत्याकांडानं तालुक्यासह नगर जिल्हा हादरून गेलाय. ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव, वय 52 वर्ष, तसेच ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव, वय 42 वर्ष, हे वकील दाम्पत्य राहुरी तालुक्यातील मानोरी येथील आढाव वस्ती येथे राहत असून ते दोघेही राहुरी येथील न्यायालयात वकिली व्यवसाय करत होते. ॲडव्होकेट राजाराम आढाव हे काल दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी दुपारी पर्यंत राहुरी येथील न्यायालयात त्यांचे कामकाज करत होते. त्यानंतर दुपारी 2 वाजेदरम्यान ते अहमदनगर येथे गेले. त्यानंतर त्यांनी एका पक्षकाराला पाठवून त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांना बोलावून घेतले अशी माहिती मिळाली आहे. तेव्हापासून आढाव हे दोघे पती पत्नी बेपत्ता झाले. दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी पहाटे 2 वाजेच्या दरम्यान ॲडव्होकेट राजाराम आढाव यांची फिएस्टा कंपनीची चारचाकी गाडी क्रमांक MH 17 AE 2390 ही गाडी राहुरी शहरातील न्यायालय परिसरात बेवारस मिळून आली. पहाटे पोलीस पथक गाडीजवळ पोहोचले तेव्हा त्यावेळी ॲडव्होकेट आढाव यांच्या गाडीजवळ दुसरी एक डस्टर गाडी उभी होती. मात्र पोलीस गाडी आल्याचं पाहता सदर डस्टर गाडी त्या ठिकाणाहून सुसाट वेगात निघून गेली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं ॲडव्होकेट आढाव यांची चारचाकी गाडी ताब्यात घेतली. त्या गाडीची तपासणी केली असता गाडीत एक हातमोजा, दोर व एक बूट आढळून आला. तपासादरम्यान पोलीस पथकाला आज दुपारी 12 वाजेदरम्यान आढाव यांची दुचाकी क्रमांक MH 17 AW 3207 ही गाडी राहुरी येथील न्यायालयाच्या मागील परिसरात बेवारस मिळून आली. तसेच आढाव यांचे ATM card Rahuri येथील ICICI बँकेसमोर बेवारस मिळून आले. घटनेनंतर अहमदनगर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथक व राहुरी पोलीस पथक आढाव दाम्पत्याचा शोध घेत होते. या दरम्यान जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकाचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, हवालदार मनोज गोसावी, गणेश भिंगारदिवे, रणजित जाधव, सचिन आडबल, रवींद्र कर्डिले, दत्तात्रय गव्हाणे, संदीप पवार, सागर ससाने, अमृत आढाव, फुरकान शेख, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, चंद्रकांत कुसळकर, संभाजी कोतकर आदी पोलीस पथकानं सदर डस्टर गाडीचा शोध घेऊन उमरे येथील किरण नामक व आणखी एक अशा दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी घटनेची माहिती दिली. संशयित म्हणून पकडलेले दोघे सराईत गुन्हेगार असल्यानं खुनाचा मास्टर माइंड कोण याचा शोध घेणं पोलिसांसमोर आव्हान आहे. आरोपींनी 25 जानेवारी 2024 रोजी दुपारी आढाव दाम्पत्याचं अपहरण करून त्यांना त्यांच्या मानोरी येथील घरी घेऊन गेले. तेथे दोघांचा खून करून रात्रीच्या दरम्यान त्यांचे मृतदेह दगड बांधून उंबरे येथील स्मशानभूमीत असलेल्या विहिरीत टाकून दिले. दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी रात्री 10 वाजेच्या दरम्यान पोलीस प्रशासनानं आढाव दाम्पत्याचे मृतदेह विहिरीतून बाहेर काढून ताब्यात घेतले. पुढील तपास सुरू आहे. मात्र या घटनेनं अहमदनगर जिल्हा हादरून गेलाय. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.